Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
जेवणाची व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था आज प्रशासनाकडून दिल्या जात असताना जवळजवळ 18,500च्या आसपास जनावरं बाधित आहेत. त्यांच्याही चाऱ्याचा खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला होता. त्या चाऱ्याचा साधारण रोज 144 मेट्रिक टन चारा लागेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि या 2 दिवसात प्रशासनानं तशा सूचना दिल्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल किंवा सातारा जिल्हा असेल, अन्य काही जिल्ह्यातनं चाऱ्याची उपलब्धता करून संबंधित तालुक्यामध्ये चारा पोचवण्याचं काम केलं आणि त्या जनावरांनाही आता चारा बऱ्यापैकी आता पोहोचतो आहे. काही ठिकाणी पोचत नाही, त्याही ठिकाणी आपण व्यवस्था करतो. त्यासोबत जवळजवळ 81 गावाची लाईट वीज खंडित झालेली होती. त्यामुळे त्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर वीज खंडित झाल्यामुळं लोकांची गैरसोय होते. परंतु पाठीमागच्या 2-3 दिवसात झालेल्या बैठकीच्या अनुषंगानं तेव्हापासून प्रशासनाने खूप ताकदीने काम केलं आणि जवळजवळ 27 गावं सोडली तर बहुतांश ठिकाणी मुख्य गावठाणामध्ये आता वीज जोडणी झालेली आहे. त्या ठिकाणी आता वीज पोचली, पण पुन्हा काही ठिकाणची वीज खंडित झालेली आहे. काही ठिकाणी MSCBच्या अधिकाऱ्यांनी सबस्टेशन दुरुस्त केलं होतं, त्या ठिकाणी पुन्हा पाणी आलं आणि त्या ठिकाणी पुन्हा समस्या निर्माण होत आहेत. तो एक विषय आहे. परंतु बहुतांश गावाला आता वीज जोडणी देत असताना 27 गावं अजून बाकी आहेत. जसा पूर कमी होईल आणि जसं त्या ठिकाणी जाणं येणं शक्य आहे त्या ठिकाणी लोकांची वीज जोडणी गावठाणाची करता येईल. ज्या वाड्या वस्त्या आहेत, ज्या खूपच नदीच्या बाजूबाजूच्या ज्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी मात्र वीज जोडणी तात्काळ आता शक्य नाही. त्याला साधारण 15-20 दिवसाचा अवधी लागेल. नंतर अनेक ठिकाणी पोल वाहून गेलेले आहेत, पोल पडलेले आहेत. त्या ठिकाणी आपण आज जरी म्हटलं पोल उभं करणं तरी शक्य नाही, कारण तिथं खूप मोठं चिखल आहे आणि परिस्थिती अशी आहे की तिथं पोल उभं करणं शक्य नाही. त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. साधारण मगाशी माहिती घेतली, साधारण 1400 DP वाहून गेलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या मोटर तर असंख्य गेलेल्या आहेत. त्यामुळं खूप मोठं नुकसान या ठिकाणी ते झाले. त्याही संदर्भात साधारण एस्टिमेट केलं तर सोलापूर जिल्ह्याच्या वीज वितरण व्यवस्था पूर्ववत करण्यासाठी साधारण 25 ते 30 कोटीची आवश्यकता आहे. त्या अनुषंगानं तशी शासनाकडे उद्या आपण मागणी करतो.
खूप ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या खूप मोठ्या संख्येनं आहेत आणि त्याची संख्याही खूप मोठी आहे. साधारण जवळजवळ 17, 18, 20 हजार कुटुंब बाधित जेव्हा झालेले, मुख्य बाधित आणि अंशतः बाधित अशी जवळजवळ 20 एक हजार कुटुंब बाधित झाली. त्या लोकांना प्राथमिक गरजा पुरवणं आवश्यक आहे. खूप सेवाभावी संस्था मदत करत आहेत आणि त्या ठिकाणी लोकांना मदत देण्याचं काम चालू आहे. परंतु लोकांचा संसार सुरळीत व्हायला किमान महिन्याचा अवधी लागेल आणि त्या महिनाभर लागेल एवढ्या सगळ्या जीवनावश्यक वस्तू, कपड्यासह सगळ्या जीवनावश्यक वस्तू त्यांना मिळणं गरजेचं आहे. त्याही संदर्भात आपण प्रशासकीय पातळीवर तातडीच्या उपाययोजना करतोय आणि येणाऱ्या 3, 4, 5 दिवसामध्ये आपण जेवढे बाधित कुटुंब आहेत त्यांना आता आपण तर धान्य आणि तांदूळ आत्ताच आपण पोच केलेला आहे, तोही करतोय आपण, चारा मोफत देतोय, पाण्याची व्यवस्था आपण त्या लोकांची केलेली आहे, त्यांना पाणी देण्याचं काम परमानशी 40 लिटर चालू आहे. परंतु दिवाळी तोंडावर आहे, अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या लोकांना महिनाभर पुरेल एवढं अन्न, धान्य आणि कपड्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याही व्यवस्था आम्ही आता जिल्हा प्रशासनाच्या वतीनं त्या उभ्या करण्याचा आम्ही करतोय आणि साधारण 15 ते 20 हजार कुटुंबाला एक महिना पुरेल एवढं सगळ्या व्यवस्था, अगदी कपड्यापासून, अन्नधान्यापासून आणि त्यांच्या ज्या गरजेच्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या वस्तूंची व्यवस्था करण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही करण्याचा निश्चय केलेला आणि ते या निमित्तानं आम्ही सगळेजण करू. त्यासोबत मी आपल्या माध्यमातून सगळ्या सेवाभावी संस्था असतील आणि मोठे उद्योजक असतील या सगळ्यांनाच माझी विनंती आहे. निमित्तानं खूप मोठं संकट आले, कारण शेती घराची पडझड झालेली आहे, काही घरात पाणी साठलं, मातीची घरं काही लोकांची आहेत, त्यांच्यामध्ये एकदा पाणी साठलं तर पुन्हा ते घर दुरुस्त होणं एवढं सोपं राहिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनी मिळून या पूरग्रस्तांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज आहे. त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात ज्या लागतील त्या सगळ्या मदती लोकांना करण्यासंदर्भातल्या सूचना आता प्रशासनाला दिलेल्या आहेत, ते सातत्याने दिलेल्या आहेत. पण अजून आपण बघतो जसं जसं पुढं जाईल तसं तसं वेगवेगळे प्रश्न समोर येतात आणि त्या त्या प्रश्नावर उपाययोजना करण्याचं काम या निमित्तानं प्रशासन सगळ्या बाजूनं करत आहे. या बाबतीतली माहिती आपल्याला देण्यासंदर्भातला विषय आज या ठिकाणी होता. मी बघितलं की आम्ही तातडीनं हे चालू असताना अनेक गावाचा संपर्क तुटलेला आहे आणि त्या ठिकाणी संपर्क तुटल्यानंतर तो संपर्क पुनर्स्थापित करणं आवश्यक आहे. काही ठिकाणी रस्ते वाहून गेले, काही ठिकाणी पूल वाहून गेले. पहिल्या टप्प्यामध्ये अगदी PWD असेल, जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग असेल, यांनाही सूचना आपण दिलेल्या आहेत की तातडीनं गावाचा संपर्क पुन्हा चालू करूया. खड्डे भरण्याची प्रक्रिया तर सातत्यानं होत राहील, ती करूच आपण, परंतु ज्या ठिकाणी संपर्कच तुटलेला आहे त्या ठिकाणी तातडीच्या व्यवस्था उभ्या करायला लागतील. त्या व्यवस्था उभ्या करून गावाचा संपर्क जोडणं हे या ठिकाणी आवश्यक आहे. त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करतो.
हे सगळं करत असताना नदीकाठचा जो भाग आहे त्या ठिकाणी अजून किती नुकसान झाले याचा अंदाज, म्हणजे नुकसान म्हणण्यापेक्षा 100% नुकसान झालेलं आहे. अंदाज बांधण्याची आवश्यकता तर राहिलेलीच नाही. 100% नुकसान झालं, कारण सातत्यानं नदीकाठ वाहतोय आता गेल्या 8-10 दिवसापासून. त्यामुळं प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी झाले. मातीच्या किती वाहिली, जमीन पिकं वाहून गेलेलीच आहेत, पण माती किती वाहिली याचा अंदाज आता अजून येत नाही. बऱ्याच ठिकाणी पंचनामे करत असताना अक्कलकोट तालुका असेल, बाजूचा करमाळा तालुका असेल, किंबहुना माळशिरस तालुका, सांगोला तालुका या ठिकाणी पंचनामे होत आहेत. परंतु बहुतांश करमाळा तालुक्याचा काही भाग असेल, माढा तालुक्यातला जो नदीकाठचा सगळा परिसर असेल आणि उत्तर आणि दक्षिण सोलापूर जिल्ह्यातला तालुक्यातला काय परिसर असेल.